So hi hello good morning friends, कसे आहात तुम्ही? तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी हे बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी हा कॉर्नर ग्लास शेल्फ मी छान असा मस्त क्लीन केला होता आणि या सर्व वस्तू मी असे वॉश केले होते. तर मी काल हा डेकोरेटिव्ह लुक तुम्हाला दाखवायला विसरले होते, तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, छान असं मस्त हा कॉर्नर डेकोरेट केला. आणि घरात जर अशा काही डेकोरेटिव्ह वस्तू असल्या की घरात खूप असं प्रसन्न वाटत असतो. आणि हे बघा, मी इथे लाईट बंद करून तुम्हाला हा लुक पूर्णपणे शेअर करणार आहे. आणि मी इथे थोडा काल रात्रीचा पण व्हिडिओ क्लिप घेतला होता, तो पण मी इथे शेअर करत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कालच्यासारखं परत आज गेलोत मॉर्निंग वॉकला आणि मुलांसोबत काही गेम्स खेळलोत. आणि इथे बाजूला छोटंसं गार्डन आहे, तिथे मुलांना थोडा वेळ खेळवलं. तर बघा, इथे मस्त दोघांची ट्विनिंग केलेली आहे. आणि घरी परत येताना मला रस्त्यावर असा हा झाड पडून दिसलं, तर ते मी आता कुंडीमध्ये लावणार आहे. त्याआधी मी मुलांना स्कूलमध्ये पाठवते, नंतर शेअर करते बाकीचं. तर इथे बघा, माझ्या मुलांनी काल हा पसारा करून ठेवला आहे, तर तो आधी मला आवरावा लागेल. आणि आज तुम्ही टायटल बघितलंच असेल, नवीन झाड कुंडीमध्ये कसं लावायचं आणि टर्टल वाईनच्या कटिंग्स कशा लावायच्या ते मी आज इथे सांगणार आहे. त्याआधी मी हा थोडा एरिया असं थोडा पुसून घेते.
आणि काल मला एक सुंदर अशी मस्त कमेंट आली आहे की तुमचे इंट्रोडक्शन द्या. तर माझं नाव पूनम आहे आणि मी एक हाऊसवाईफ आहे आणि मला असे व्हिडिओ वगैरे बनवायला खूप आवडते. आणि thank you so much अशी सुंदरशी कॉमेंट मला दिल्याबद्दल, कारण तुमचे कॉमेंट्स जे आहेत ते खूप आमच्यासाठी महत्त्वाचे असते. कारण जे काही आम्ही इथे एफर्ट्स लावलो असतं तर ते अजून जास्त एफर्ट्स लावायची इच्छा होते. तर आज मी तुम्हाला इथे टर्टल वाईन कुंडीमध्ये कसं लावायचं आहे ते सांगणार आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, खूप छान माहिती दिली आहे. तर ही प्लांटर मी नर्सरीमधून आणलेला आहे आणि मला हे हँग करायचं आहे म्हणून मी ते जागा शोधत आहे. तर इथे मी कुंडी पूर्णपणे अशी रिकामी करून घेतली आहे आणि ही जी माती थोडी ओली आहे त्याच्यामुळे इथे मी थोडं कोकोपीट मिक्स करत आहे. कारण कसं आहे ना, मातीमध्ये जर थोडं आपण कोकोपीट मिक्स केलं तर आपल्या झाडांची ग्रोथ छान होते. आणि हे हँगिंग कुंडी आहे म्हणून मला इथे थोडं हलकी करायची आहे, तर म्हणून मी इथे थोडं जास्तच कोकोपीटचा यूज केलेला आहे. तुम्ही थोडं कमी किंवा तुमच्या इच्छेप्रमाणे करू शकता. सो इथे मी सगळी प्रिपरेशन अशी आधीच केलेली आहे. जो काही मला कुंडीमध्ये घालण्यासाठी साहित्य लागणार आहे ते सर्व मी इथं एकत्र करून ठेवलं आहे. तर इथे मी हे हँगिंग फ्लावर पॉट घेतलं आहे आणि त्याच्या अगदी तळाशी मी इथे दोन छोटे होल केले आहे. तुम्ही दोनपेक्षा जास्त पण करू शकता. आणि इथे मी कुंडीला हलकं ठेवण्यासाठी कुंडीच्या अगदी तळाशी नारळाची जे साल, नारळाचे ज्या शेंड्या वगैरे असतात ते इथे टाकून घेते, जेणेकरून कुंडी हलकी होईल. सो इथे मी एक लेयर करून घेतली आहे आणि आता मी इथे कोकोपीट आणि जे माती मिक्स केली होती ते इथे घालून घेते. आणि मातीमध्ये जे बांधकामाची रेती असते ते मी इथे मिक्स केले होते. तुम्ही पण इथे मिक्स करून घ्या, जेणेकरून आपले झाडांची ग्रोथ खूप छान होत असते. तर इथे मी कंपोस्टसुद्धा वापर करत आहे. तर हे कंपोस्ट मी घरी तयार केलेलं आहे. किचन वेस्टपासून कंपोस्ट कसं तयार करायचं हे मी लवकरच माझ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर असे एक एक लेअर मी इथे टाकून घेत आहे. आणि आपल्या कुंड्यामध्ये दररोज जो काही कचरा निघते तो पण इथे मी जमा करून ठेवला होता, तो पण मी इथे एक लेअर कचऱ्याची लावून घेत आहे. आणि इथे मी सतत अशी माती आणि एक एक लेअर असं टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे मी सगळं असं एक एक इथे टाकून घेतलं आहे. आणि इथे मी थोडीशी ओली माती पण वरच्या लेअरला अशी टाकून घेते, जेणेकरून झाडं लावताना आपल्याला थोडं सोपं जाईल.
तर बघा इथे छान अशी मस्त कुंडी अशी तयार झालेली आहे. सगळं मी इथे टाकून घेतलं आहे आणि कुंडी थोडी हलकी पण तयार झालेली आहे, जेणेकरून हँगिंग करताना तेवढं ते वजन त्याला पेललं गेलं पाहिजे. मग अशा प्रकारे जर आपण कुंडी तयार केली तर आपल्या झाडांची ग्रोथ पण छान होत असते. तर इथे मी काही हे माझे शो करासाठी इथे मी काही रंगीन दगड यूज केले आहे, जेणेकरून आपली कुंडी अशी छान प्रशस्त आणि सुंदर दिसेल. तर हे जे काही माझ्याकडे टर्टल वाईनच्या कटिंग्स आहेत त्या मी 2 दिवसापासून आणून ठेवल्या होत्या. तर आज आता इथे मी तुम्हाला लावून दाखवते. तर इथे एक एक असं छान असं लावून घेऊया. आणि खरं सांगू, मला ना आधी गार्डनिंगमध्ये अजिबात इंटरेस्ट नव्हता, पण ते म्हणतात ना, ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नसतो तीच गोष्ट करायला हवी. आणि आता ना मला असं वाटते की रोज असं नवीन झाड आपल्या छोट्याशा बागेत लावायला हवं, जेणेकरून जोही आपला रिकामा वेळ असतो तो निघून जाईल. आणि खरं सांगते, जेव्हाचं हे गार्डनिंगचं काम मी सुरू केलं तेव्हाच ना मला कधीच बोर होत नाही आणि बोर हा शब्द माझ्या आयुष्यातूनच निघून गेला आणि आता मला कधीच असं बोर होत नाही आणि मी माझ्या प्रत्येक दिवशी खूप एन्जॉय आणि खूप आनंदाने जगते. आणि इथे बघा मी सगळे कटिंग असे एक एक करून लावून घेतले आहे. आणि या स्टेजवर खरं तर इथे पाणी टाकायला हवं, पण माझी माती थोडी ओली होती त्याच्यामुळे इथे मी पाणी वगैरे वापरलं नाही, पण तुम्ही इथे पाणी थोडंसं टाकून घ्याल. आणि या टर्टल वाईनला कधीही डायरेक्ट पाणी नाही घालायचं, कारण त्याच्याने याच्या ज्या कटिंग्स असतात त्याच्यावर इफेक्ट होत असतो. म्हणून पाणी कधीही स्प्रे बॉटलनीच घाला, कारण स्प्रे बॉटलनी छान असं घातलं जाते आणि त्याच्या कटिंग्सची छान अशी वाढ पण होते.
सो फायनली छान असं मस्त माझं डेकोरेटिव्ह प्लांटर इथे तयार झालेलं आहे. कसं वाटलं कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि पण जे काही मी इथे शेअर केलं तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि आता मी अशाच प्रकारे हा पण झाड इथे लावून घेणार आहे. फक्त फरक एवढा आहे की इथे मी मातीचा जास्त वापर केला आहे आणि कोकोपीटचा थोडं कमी वापर केला आहे. तर बघा छान असं मस्त इथे मी हा प्लांट लावलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. So bye everyone, have a nice day.